अभिनेत्री पूनम पांडे हिचं दुर्दैवी मृत्यू हा सर्वायकल कॅन्सरनी झालेला आहे असं आपल्या समोर आलेलं आहे. नेमका हा सर्वायकल Cancer आहे तरी काय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश देशमुख आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, पूनम पांडे या अभिनेत्रीचा मृत्यू झाला. मृत्यू हा दुर्दैवी होता, पण त्याचं कारण होतं cervical Cancer. हा cervical Cancer म्हणजे काय, तर गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग. गर्भाशयाच्या मुखाचा हा कर्करोग आहे आणि हा प्रचंड वेगाने वाढत जातो. सुरुवातीच्या काळामध्ये याचे कुठलेही लक्षणं नसतात, परंतु जेव्हा याचे लक्षणं येतात तोपर्यंत उशीर झालेला असतो. याची लक्षणं काय आहे, तर पोटामध्ये दुखणे, ओटीपोटीमध्ये त्रास होणे, मासिक पाळी नियमित न राहणे, वेदना होणे, शरीर संबंधाच्या वेळेला वेदना होणे, पांढरा स्राव होणे, ह्या सगळ्या गोष्टी या गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगामध्ये आपल्याला दिसून येतात. आता समजून घेऊया याची मुख्य कारणे काय आहे. तर गर्भाशयाचा कर्करोगाचा सगळ्यात मुख्य कारण आहे HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. या व्हायरसच्या माध्यमातून हा कर्करोग आपल्यामध्ये होतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जेनेटिकल. जर आपल्या कौटुंबिक पार्श्वभूमी जर या कॅन्सरची जर असेल तर तो जेनेटिकलीही ट्रान्सफर होऊ शकतो. आणि तिसरं मुख्य कारण आहे ते म्हणजे सिगारेटचं व्यसन. तर या तिन्ही कारणांमुळे या कॅन्सरची संख्या आपल्या देशामध्ये आणि पूर्ण जगामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता जगामध्ये जर आपण विचार केला तर साधारणतः दरवर्षी 6 लाखांपेक्षा जास्त पेशंट आपल्याला या कॅन्सरचे दिसत आहेत, cervical कॅन्सरचे आपल्याला दिसत आहेत. आणि जर त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपण आपल्या भारताचा जर विचार केला तर साधारणतः 1.25 लाख महिलांना हा कर्करोग गाठतोय. सरळ सरळ जर विचार केला तर पूर्ण जगाच्या पाठीवरचा 20% रेशो हा फक्त एकट्या आपल्या भारतामध्ये दिसून येतोय, जो प्रचंड चिंताजनक आहे आणि आपल्याला हादरवणारा आहे. जर आपण त्याचा मृत्यूदर जर बघितला तर पूर्ण जगाभरामध्ये साधारणतः 3.25 लाख महिलांची दरवर्षी या कर्करोगामुळे, या कॅन्सरमुळे डेथ होते. आणि जर आपण भारतामध्ये जर हा विचार केला तर साधारणतः 67,000 महिलांची दरवर्षी फक्त सर्वायकल कॅन्सरनी डेथ होते. तर या cervical कॅन्सरपासून आता आपल्या देशाला परत एकदा मोठी लढाई उभी करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. जर आपल्याला ह्या कॅन्सरला जर गाठू द्यायचं नसेल, जर आपल्याला याला दूर ठेवायचं असेल तर काही गोष्टी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. सर्वात आधी तर मुलींना जी HPVची व्हॅक्सिन आहे ती व्हॅक्सिन ही दिल्या गेलीच पाहिजे. त्या व्हॅक्सिनेशनचं अवेअरनेस, जनजागृती होणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरत आहे.
दुसरी गोष्ट, सेल्फ हायजीन, जेनायटल हायजीन हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतोय या कॅन्सरपासून वाचण्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट, जे व्यसनं आहेत त्यापासून आपल्याला दूर राहावं लागणार आहे. तर मित्रांनो, या सर्वायकल Cancer विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि त्याच्या विरुद्धची जनजागृती आपल्याला करायची आहे. कसा वाटला मित्रांनो आमचा आजचा हा व्हिडिओ? जर आपण आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ नियमित बघत असाल आणि अजून बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सर्वायकल Cancer नेमका काय, आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील आणि आपल्या नातेवाईकातील मित्रमैत्रिणींमध्ये सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कदाचित हा अवेअरनेस सुद्धा आपल्या एक कॉन्ट्रीब्युशन ठरणार आहे देशाला सर्वायकल कॅन्सरपासून वाचवण्यासाठी. तर कशी वाटली आमची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? धन्यवाद.